ज्या वेळेला यापूर्वी मुलीच्या बाबतीमध्ये जो प्रकार घालला त्यावेळेला रणवीर त्या ठिकाणी गेला आणि काय जे आहे त्याबद्दलचं त्या स्पष्टीकरण रणवीर राऊत यांनी दिलेला आहे वास्तविक पाहता इलेक्शन निवडणुका जवळ येऊ लागलेल्या आहेत नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती यामध्ये राजकीय या फायदा उठवण्यासाठी जी झोपलेली मंडळी आहे ती खडबडून जागी झालेली आहेत आणि त्याचा संबंध तुम्ही पोलिसांना माझी विनंती आहे की ह्यातले आरोपी ताबडतोब धरा त्याचं दुधाचं दूध दुद पाणी त्याशिवाय होणार नाही आणि या ठिकाणी जे रोहित दादा पवार साहेब आहेत या ठिकाणी नेहमीच राऊत आणि त्यांचं बरंच काय चाललेलं आहे राऊतांनी काय त्यावेळेला काय बोललं असेल त्या बोलण्यावरून ते, ते चिडून जाऊन या ठिकाणी त्यांना कारण त्यांना आव्हान देणारं कोण नव्हतंच आज बारशीचा सुपुत्र राजेंद्र राऊत यांनी आव्हान त्यावेळेला दिलं मराठा बांधवासाठी असेल आंदोलनासाठी असेल पण या ठिकाणी जर प्रकार मी म्हटलं ना मी घाबरलो घाबरत होतो मी म्हणायचो भाषणामध्ये उजनीच्या पुढे गेला तर माघारी येऊ देणार नाही मला वाटतं ह्याला कोणी मारून टाकला तर माझ्यावर येईल त्या पद्धतीने हे आहे जर एखादं रणवीरनं योग्य ठिकाणी त्या ठिकाणी दखल घेऊन त्या मुलीच्या बाबतीमध्ये कारवाई काय ऍक्शन घेतली असेल शांताराम तसा माझा कार्यकर्ता आहे माझा तो झाडं लावली त्याबद्दल त्याचा जी बी त्या ठिकाणी ही होता शांताराम हा माझा कार्यकर्ता त्याच्या मुलावरती गुन्हा ह्या झाडं लावली त्याबद्दल आमच्यावरती जो दाखल आहे त्यामध्ये आरोपी आहे आता हे कुठनं आले हे कोण आहेत ती गेले होते काल निवेदन द्यायला तो ओबीसी सेलचा अमकाचा आहे पदं बी वाटप झाली लगी ओबीसीचा बी केला नेता त्या ओबीसीवरच अन्याय झाला म्हणून म्हणजे या ठिकाणी स्वार्थी राजकारण केलं जात आहे या ठिकाणी दुधाचं दूध पाणी करायचं असेल तर कोकणी साहेबांना डी वायस पी साहेबाला विनंती आहे ताबार टॉप तिथला ते ह्याचा आणि राजेंद्र राऊत यांनी सांगितलं आहे आम्ही सुद्धा शोध घेतो आहे खऱ्या नि निष्पन्न झाल्यानंतर मग तोंड कशी काळी पडतील किंवा ही होईल हे सगळ्या जनतेला दिसेल या ठिकाणी राजकारणाचा फारसा आहे आणि ते त्यामध्ये काही नाही